श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयो नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य म्हणतात, राजा, मी तुला तीन प्रलयांचं वर्णन सांगितलं. राजा, जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती या बुद्धीच्याच अवस्था आहेत. म्हणून यांचे कारण जो अंतरात्मा तो विश्व, तेजस आणि प्राज्ञ रूपाने वेगवेगळा भासतो, पण ती केवळ मायाच आहे. यथा जलधरा व्योम्नि भवंती न भवंती च. हे विश्व उत्पत्ती आणि प्रलयाने युक्त असल्यामुळे अवयवयुक्त आहे. जसं आकाशात ढग कधी असतात कधी नसतात, त्याचप्रमाणे हे विश्व ब्रह्म्याचे ठिकाणी कधी भासते तर कधी भासत नाही. राजा, जगात सर्व अवयवयुक्त पदार्थ नसले तरी त्यांचे अवयव खरे असतात. जसं वस्त्र नाहीसं झालं तरी त्याचे कारण असलेले सूत म्हणजे दोरा शिल्लक राहतो की नाही, त्याचप्रमाणे कार्यरूप जगाच्या अभावीसुद्धा कारणरूप ब्रह्म कायम राहतं. वास्तविक ब्रह्म्यामध्ये जो हा कार्यकारण भाव दिसतो तो सुद्धा केवळ भ्रम आहे. कारण कार्यभाव आणि कारणभाव हे सापेक्ष असून यांचा आरंभ आणि शेवट असतो, म्हणून यांना वास्तविक अस्तित्व नाही. जरी प्रपंचरूप कार्य भासत असलं तरी ते अधिष्ठान असलेल्या आत्म्याहून जराही वेगळं नाही. जर याला आत्म्यापेक्षा वेगळं मानलं तर तो चिद्रूप आत्म्याप्रमाणे स्वयंप्रकाशित मानावा लागेल आणि अशा स्थितीत तो आत्म्याप्रमाणेच सत्य सिद्ध होईल. सत्यवस्तू ब्रह्म्यामध्ये अनेकता आहे असे एखाद्या अज्ञानी माणसाला वाटले तरी त्यांनी ते वाटणे म्हणजे महाआकाश आणि घटाकाश, आकाशातील सूर्य आणि पाण्यात प्रतिबिंब पडलेला सूर्य किंवा बाहेरील वायू आणि आतील वायू यांच्यामध्ये भेद आहे असे वाटण्यासारखेच आहे. जसं व्यवहारामध्ये एकाच सोन्याचे कंकण, कुंडल आदी अनेक रूपात रूपांतरण होते, त्याचप्रमाणे विद्वान लोक लौकिक आणि वैदिक वाणीने इंद्रियातीत असणाऱ्या आत्मस्वरूप भगवंताचे सुद्धा अनेक रूपांमध्ये वर्णन करतात. मुख्य सोनं हा त्यातला जसा भाग आहे तसा सगळ्यांमधला भगवंत हा सगळ्यात श्रेष्ठ आहे. ढग सूर्यापासून उत्पन्न होतो आणि सूर्यामुळेच प्रकाशित होतो, तरीसुद्धा तो सूर्याचाच अंश असलेल्या डोळ्याला सूर्याच्या दर्शनात अडथळा निर्माण करतो की नाही? त्याचप्रमाणे अहंकार सुद्धा ब्रह्म्यापासूनच उत्पन्न झालाय, पण ब्रह्मामुळेच प्रकाशित झाला असला आणि ब्रह्माचाच अंश असला तरीसुद्धा जीवाला ब्रह्मस्वरूपाचा साक्षात्कार होण्यामध्ये तो बाधक ठरतो. राजा, सूर्यापासून निर्माण होणारे ढग जेव्हा विखुरले जातात तेव्हा डोळा आपलेच स्वरूप असलेल्या सूर्याचे दर्शन घेण्यास सहज समर्थ होतो. तसंच जेव्हा ज्ञानाने आत्म्याची उपाधी असणारा अहंकार नाहीसा होतो तेव्हा जीवाला आपल्या स्वरूपाचा साक्षात्कार होतो. परीक्षिता, जीव जेव्हा या विवेकाच्या शस्त्राने मायामय अहंकाराचं बंधन तोडून टाकतो आणि आपल्या एकरस आत्मस्वरूपाच्या साक्षात्कारामध्ये स्थिर होतो त्याला आत्यंतिक प्रलय असं म्हणतात. हे शत्रुदमना, हा चौथा प्रलय. तत्वज्ञानी लोक ब्रह्मादिक सर्व चराचराचे उत्पत्ती आणि प्रलय नेहमी चालू असतात असं सांगतात. नदी प्रवाहाप्रमाणे कालरूप प्रवाहाच्या वेगाने क्षणाक्षणाला बदलणारी जे देहादी पदार्थ, त्यांच्या ज्या बदलणाऱ्या अवस्था, तेच त्यांचे उत्पत्ती आणि प्रलय आहे. आकाशातील तारे जसे नेहमी फिरत असतात पण त्यांचं फिरणं स्पष्टपणे दिसत नाही, त्याचप्रमाणे भगवंताचे स्वरूप असलेल्या या अनादी अनंत काळामुळे पदार्थाच्या क्षणाक्षणाला बदलणाऱ्या अवस्था अजिबात जाणवत नाही. याला आपण नित्य प्रलय असं म्हणतो. परीक्षिता, नित्य प्रलय, नैमितिक प्रलय, प्राकृतिक प्रलय आणि आत्यंतिक प्रलय अशा चार प्रकारच्या प्रलयांचे वर्णन मी तुला सांगितले. काळाची गती ही अशीच आहे. हे कुरुश्रेष्ठा, विश्वविधाता, सर्व प्राणी आणि शक्तींचे आश्रय असणाऱ्या भगवान नारायणांच्या या सर्व लीलाकथा मी तुला थोडक्यात सांगितल्या. त्याचे पूर्ण वर्णन ब्रह्मदेव सुद्धा करू शकत नाही. मी काय करणार आहे?
राजा, जे लोक तरण्यास अत्यंत कठीण अशा संसार सागराच्या पलीकडे जाऊ इच्छितात त्यांना भगवंताच्या कथाश्रवणाखेरीज दुसरी नौका नाही. भगवंताच्या नामाची नौका, भगवंताच्या गुणाची नौका, भगवंताच्या कथांची नौका ही त्याला भवसागरातून पार करून घेऊन जाते. राजा, ही राम नाम नौका भवसागरी तराया, ही राम नाम नौका भवसागरी तराया. हे बघ राजा, सुटले अफाट वारे. या भवसागरामध्ये किती जरी अफाट मायेचं वारं सुटलं, मन तारू त्यात बिथरे. या मनाचं झाड आपोआप बिथरायला लागतं, हलायला लागतं, उन्मळून पडेल की काय अशी अवस्था होते. मन तारू त्यात बिथरे, पण त्या वादळातून या तारील रामराया, त्या वादळातून या तारील रामराया. ही राम नाम नौका भवसागरी तराया. या भवसागरामध्ये किती अडचणी आहेत, किती अडचणी आहेत मंडळी. मद काम लोभ सुसरी, मद काम या सुसरी मगरी किती डंखती विषारी, ते विष शांत वाया मांत्रिक राम राया. ते विष शांत करण्यासाठी मांत्रिक कोण असेल तर माझा राम. भ्रमभोवर्यात अडली, सगळ्यात मोठा अडसर, सगळ्यात मोठी अडचण भ्रमाचा भोवरा. कितीतरी वेळा आपलं मन भ्रमित होतं. भ्रमित होतं म्हणजे काय, ज्या भगवंत, अहो जिथे कर्तुमा कर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती असलेली ती चिद्विलास शक्ती सगळं करू शकते, पण तिचं कार्य पूर्ण होईपर्यंत आपल्याला वेळ कुठे आहे? आपल्या मनामध्ये सारखा संभ्रम, होईल की नाही, होईल की नाही, होईल की नाही. मग ब्रह्मभोवर्यात अडली नौका परी न बुडली. ती नौका बुडाली का? नाही. धरुणी सुकाणू हाती बसले तर राम राया. या संसार सागरातून तरून जाण्यासाठी त्या नावेला वल्हवणारे माझे राम, माझे सद्गुरू, हेच तर आपल्याला भवसागरातनं पलीकडे घेऊन जाणार आहेत.
आम्ही सर्व ही प्रवासी जाणार दूर देशी. आम्ही सर्व ही प्रवासी जाणार दूर देशी. आपल्याला सगळ्यांना जायचंय, पण जायचंय तिकडे मार्ग दाखवायला तर कोणीतरी लागेल ना. आम्ही सर्व ही प्रवासी जाणार दूर देशी, तो मार्ग दाखवाया. तो मार्ग दाखवण्यासाठी अधिकारी राम राया, अधिकारी राम राया. तो मार्ग दाखवण्यासाठी अधिकारी राम राया. ही राम नाम नौका भवसागरी तराया. ही राम नाम नौका भवसागरी तराया. भवसागरामध्ये तरण्यासाठी राम नाम. म्हणून तर शुकाचार्य म्हणतात, राजा संसार सिंधुमती दुस्तरमोत्तितीर्ष्णौर नान्यः प्लवो भगवतः पुरुषोत्तमस्य लीला कथारसनिषेवणमन्तरेण पुंसो भवेत् विविध दुःख दवार्दितस्य. जे लोक तरण्यास अत्यंत कठीण अशा संसार सागराच्या पलीकडे जाऊ इच्छितात ना, त्यांना भगवंताच्या कथाश्रवणाखेरीज दुसरी नौका नाही. तसंच जे लोक अनेक प्रकारच्या दुःखाग्नीने होरपाळलेले आहेत त्यांच्यासाठी भगवान पुरुषोत्तमांच्या कथारूप रसायनाच्या रसास्वादनाखेरीज अन्य उपाय नाही, अन्य कोणतं रसायन नाही. पुराण संहिता मेता मृषिर्नारायणो व्ययः नारदाय पुरा प्राह कृष्णद्वैपायनाय सः. राजा, हे श्रीमद भागवत पुराण सनातन ऋषी नारायणांनी पूर्वी देवर्षी नारदांना सांगितलं आणि त्यांनी कृष्णद्वैपायनांना सांगितलं. आणि राजा, त्याच महर्षी श्री कृष्णद्वैपायनांनी प्रसन्न होऊन मला या वेदतुल्य श्रीमद भागवत संहितेचा उपदेश केला. हे कुरुश्रेष्ठा, यानंतर काही काळाने जेव्हा शौनकादी ऋषी नैमिषारण्यामध्ये दीर्घकाळ चालणाऱ्या सत्राचा प्रारंभ करतील तेव्हा त्यांनी विचारल्यावरून पुराणांचा वक्ता सूत त्यांना ही संहिता सांगेन. मंडळी, इथे शुकाचार्यांनी राजाला आधीच सांगितलंय की पुढे सूत शौनकादिकांना ही कथा सांगणार आहेत. म्हटलंय ना गजानन महाराजांच्या पोथीमध्ये, भूत भविष्य वर्तमान जाणता ती साधूजन. टिळकांनी जेव्हा त्यांना शिक्षा झाली आणि गजानन महाराजांनी सांगितलं की पुढे त्यांच्या हाताने मोठी कामगिरी होईल, हे वाक्य जेव्हा त्यांना कळालं तेव्हा ते हे म्हणाले की भूत भविष्य वर्तमान जाणता ती साधूजन, आपण आहोत सामान्य, काय होते पुढे पाहू. पुढे काय होणार आहे आपल्याला माहिती नाही. हे कुणाला माहिती आहे? संतांना माहिती आहे, साधूंना माहिती आहे. म्हणून तर साधू के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी. संतांच्या सानिध्यात जा, तुझं चांगलं होईल. ध्रुव की बनी प्रल्हाद की बन गई. ध्रुवाचं चांगलं झालं, आणखी प्रल्हादाचं चांगलं झालं. मग एवढ्यासाठी आजच साधू के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी. शुकाचार्यांच्या सानिध्यामध्ये राजा परीक्षितीला एवढ्या सगळ्या भगवंताच्या गुणकथा ऐकायला मिळाल्या. मंडळी, या निमित्ताने आपल्याला सुद्धा या कथा ऐकायला मिळाल्या. आता शुकाचार्यांनी राजाला केलेला अंतिम उपदेश ऐकायचा आहे आपल्याला उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.